नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की घटस्थापनेमध्ये आपण जे घट बसवतो तो घट बसवत असताना आपण पेरलेल्या सप्तधान्यांची उंची कशा प्रकारे वाढू शकते, कशा प्रकारे आपला घट उंच झाला पाहिजे, घट सुंदर हिरवागार टवटवीत वाढण्यासाठी काही खास टिप्स आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून सांगणार आहे. कारण ज्यावेळेस आपला घट उत्तमरित्या उगवतो त्यावेळेस अशी धारणा आहे की त्या वर्षी आपल्या घराचे उत्तमरित्या प्रगती होते, आपल्या घरात भरभराटी येते, आपल्या उद्योग व्यवसायामध्ये देखील प्रगती होते अशी मान्यता आहे. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही खास टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ आवर्जून आपला शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर मंडळी, आपल्या भक्तिकथा यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला तुमचं भरभरून प्रेम द्या. चला मंडळी, जाणून घेऊया की घट चांगला उगवण्यासाठी खास टिप काय आहेत. तर यावेळेस बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापना येत आहे. बावीस सप्टेंबर रोजी या दिवशी घटस्थापनेचा कोणता शुभमुहूर्त आहे, कशा प्रकारे पूजा केली पाहिजे, हा व्हिडिओ आपल्या चॅनलला आधीच अपलोड झालाय, तर नक्कीच जाऊन आपला तोही व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. मंडळी, घटस्थापनेच्या वेळेस जो आपण घट पेरतो तर त्या घटामध्ये आपण आपल्या वावरातील माती घेऊन येतो आणि त्या मातीमध्ये आपण सप्तधान्य किंवा पाच धान्य किंवा नऊ धान्य या प्रकारे आपण ते धान्य पेरत असतो. त्याच प्रकारे बऱ्याच वेळा शहरात राहणाऱ्या महिला ही विकतची माती देखील आणतात आणि त्याच्यामध्ये हे धान्य पेरत असतात. पण बऱ्याच वेळा महिलांची तक्रार असते की आमचा घट कधी चांगला उगवतच नाही, उंच होत नाही, हिरवागार टवटवीत दिसत नाही किंवा त्या पेरलेल्या धान्यालाच बुरशी लागते. मग यावेळेस आपण काय काय चुका करतोय हे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मंडळी बघा, सर्वप्रथम आपण आपल्या वावरातील माती किंवा जी आपण माती आणलेली आहे ती माती आपण काय करतो तर ती चाळून घेतो. मग खरी चूक आपली पहिल्यांदा तिथेच होते. सगळ्यात मोठी चूक ती आहे की आपण ती संपूर्ण माती चाळून घेतो. तर आपल्याला ही माती चाळून घ्यायची नाहीये, कारण ती माती चाळून घेतली की बारीक माती खाली पडते आणि जे काही मोठे मोठे खडे आहेत ते खडे किंवा मातीचे ढेकळे वरती राहून जातात. अशा वेळेस आपल्याला ती माती भुसभुशीत पाहिजे. ज्या वेळेस माती चाळून घेतो आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये धान्य मिक्स करून ते धान्य आपण घटासाठी वापरतो तर ती माती संपूर्णपणे एकमेकांना चिकटते आणि तिथेच सगळ्यात मोठी चूक म्हणजे आपले धान्य ते चिकट मातीमुळे ती माती पाणी शोषून घेते, पाणी साठवून धरते आणि आपले धान्य तिथे नासते. मग आपले धान्य नासू नये किंवा त्याला बुरशी लागू नये म्हणून आपला घट उत्तम उगवण्यासाठी काय करायचं आहे तर जी माती आपण आणलेली आहे ती भुसभुशीत आहे की नाही याची खात्री करायची आहे. त्यानंतर ती माती आपल्याला तशीच ठेवायची आहे. बऱ्याच वेळा त्या मातीमध्ये आपल्याला खूप सारी घाण सुद्धा दिसते, अनेक झाडपाला पाचोळा दिसतो, मुळी दिसतात. अशा वेळेस आपल्याला जो काही कचरा दिसतोय तो फक्त आपल्या हाताने वेचून जेवढी आपल्याला ती माती साफ करता येईल तेवढी ती माती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर माती तशीच ठेवायची. मग त्यापुढे आपण जे सप्तधान्य घेणार आहोत, मग ते कोणते कोणते सप्तधान्य घेणार आहे हे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिलं धान्य म्हणजे जव किंवा सातू म्हटलं जातं. हे धान्य यव ह्या नावाने देखील ओळखलं जातं. दुसरं धान्य आहे तीळ. हे धान्य देखील एक महत्त्वाचं धान्य आहे जे पूजा विधीमध्ये वापरलं जातं. तिसरं धान्य आहे तांदूळ. सहसा तांदूळ हे धान्य म्हणूनच वापरलं जातं. चौथं धान्य आहे मूग, जे पौष्टिक धान्य आहे आणि धार्मिक विधीमध्ये नक्कीच याचा समावेश असतो. पाचवं धान्य आहे बाजरी. हे एक महत्त्वाचं धान्य आहे आणि सप्तधान्याचा फार मोठा भाग मानला जातो. त्याचप्रमाणे सहावं धान्य आहे चणे. धार्मिक विधीमध्ये चण्याचाही वापर महत्त्वाचा आहे. आणि सातवं धान्य आहे गहू. घटस्थापनेसाठी गहू हे सर्वात महत्त्वाचं धान्य आहे. तर मंडळी, नवरात्रामध्ये या सप्तधान्य पेरण्याचा उद्देश म्हणजे समृद्धी, सुपीकता आणि विपुलता मिळवण्यासाठी हे सप्तधान्य आपण नवरात्रीच्या घटामध्ये पेरतो. कारण ह्या धान्यांना ब्रह्मदेवाचं स्वरूप मानलं जातं आणि ते दोन ते तीन दिवसात धान्याचा अंकुर फुटणं म्हणजे अतिशय शुभ मानलं जातं. अशा प्रकारे हे सातही धान्य ज्या वेळेस आपल्या घरच्या घटामध्ये बरसत असतात, हे उत्तमरित्या उगवत असतात, त्यावेळेस अशी मान्यता आहे की शेतकऱ्याला हे यंदाचं वर्ष फार सुख समृद्धीत जात असतं. आपल्या घरात देखील देवीचा वरदहस्त असतो, देवीचा आशीर्वाद असतो. तर अशा प्रकारे हे सातही धान्य घेतल्यानंतर बऱ्याच ठिकाणी टोपली ठेवली जाते. टोपलीमध्ये माती व मातीमध्ये ते सप्तधान्य पेरून वरती कलश ठेवला जातो आणि जो कलश आहे त्या कलशावरती नारळ ठेवला जातो. पण काही ठिकाणी ती टोपली न घेता ताट देखील ठेवला जातो. तर आमच्याकडे खाली ताट घेतात, त्यावरती पत्रावळी घेतात आणि त्या पत्रावळीमध्ये आपण जी सप्तधान्य आहेत त्या सप्तधान्य आपल्याला पेरायची असतात. मग अशा वेळेस आपण जी माती घेतलेली आहे त्या मातीचा साधारण अडीच ते तीन इंचाचा घेर आपल्याला करून घ्यायचा असतो. आपण सर्वकडे ती माती पसरवल्यानंतर आपण जो मडका आणलेला आहे किंवा त्याला कलश आपण म्हणतो मातीचा, तो फार मोठाही घ्यायचा नाहीये आणि फार लहानही घ्यायचा नाहीये. कारण जर तो लहान घेतला तर नारळाचं वजन त्याला पेलवत नाही आणि खूप मोठा घेतला तर आपल्या सप्तधान्यांना उगवायला आपल्या घटामध्ये जागाच उरत नाही. त्याच्यामुळे मध्यम आकाराचा असा तो मडका किंवा कलश आपण तो घेणार आहोत. सर्वप्रथम मातीचे तीन भाग आपण करून घेणार आहोत. पहिला भाग आपण पसरवल्यानंतर दुसऱ्या भागामध्ये जी माती आहे त्याच्यामध्ये आपण सप्तधान्य मिक्स करून घेणार आहोत. ती दुसरा लेअर सुद्धा आपण पसरवायचा आहे आणि दुसरा लेअर पसरवल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा खोलगट भाग करून आपला जो कलश आहे, जो मटका आहे तो आपल्याला तिथे विराजमान करायचा आहे.
काय होतं, बऱ्याच वेळा आपण संपूर्ण धान्य पेरल्यानंतर नेमका तो कलशमध्ये ठेवतो आणि अशा वेळेस काही धान्य त्या कलशाच्या खाली गेल्यामुळे ते धान्य ज्यावेळेस त्या धान्याला कोंब फुटतात, अंकुर फुटतात, त्यावेळेस तो कलश थोडासा हलकासा हलतो आणि त्यावेळेस आपला नारळ खाली पडतो. त्यावेळेस बऱ्याच लोकांना असं वाटतं की काही अशुभ घडलं का किंवा आमचा नारळच खाली पडला तर काही अपशकुन घडू शकतो का, तर तसं काही नसतं. तर घट पेरताना ह्या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मंडळी, घट पेरण्याच्या आधीच आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण घट पेरल्यानंतर आपल्याला तो पुन्हा हलवता येत नाही. पहिल्या टप्प्यात आपण तीन इंचाची माती पेरली, दुसऱ्या टप्प्यात आपण पेरलेले जे मिक्स केलेले मातीमध्ये धान्य होते ती लेअर घेतली आणि तिसऱ्या टप्प्यात आपण अगदी कमी माती जी उरलेली होती ती माती सुद्धा आता आपण वरती टाकून घेतलेली आहे. आपल्याला हलक्या हाताने हे सर्व करायचं आहे, अजिबात दाबून माती भरायची नाही आहे, अगदी भुरभुरायची आहे. हळूहळू ती माती आपण आपल्या बाजूने त्या कलशाच्या बाजूने भुरभुरून घेणार आहोत आणि ज्यावेळेस अशी हलक्या हाताने आपण माती पेरून घेऊ त्यावेळेस आपला घट हा उत्तमरित्या उगवतो. तर माती सोडल्यानंतर आपल्याला त्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे. एक सुपारी, फूल, एक बंदा रुपया, हळदी कुंकू, तांदूळ हे सर्व आपल्याला त्या कलशाला व्हायचं आहे. कलशाचं पूजन करायचं आहे. कलशावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही सप्तरेषा देखील हळदी कुंकवाच्या काढू शकता, पाच रे-, रेषा देखील तुम्ही हळदी कुंकवाच्या काढू शकता. त्यानंतर आपला जो नारळ आहे तो नारळ स्वच्छ धुवून त्याच्यावर छानपैकी कुंकवाने स्वस्तिक काढून घेऊ शकता किंवा हळदी कुंकू त्या नारळाला आपण अर्पण करू शकतो. त्यावर कलश ठेवणार आहोत. आता काही भागांमध्ये या नारळावर देवीचा मुकुट सुद्धा घातला जातो किंवा लाल रंगाची चुनरी किंवा देवीची ओढणी सुद्धा या नारळावर ठेवली जाते. हे देवीचे एक प्रतीक म्हणून मानलं जातं. तुमच्या भागात जी पद्धत असेल, तुमच्याकडे जी योग्य रीत मानली जात असेल ते तुम्ही करू शकता. त्या कलशामध्ये नारळामध्ये पाच विड्याची पानं अथवा पा-, आंब्याची पानं किंवा आंब्याचं डहाळं तुम्ही ठेवू शकता. आणि सर्व विधिवत पूजा झाल्यानंतर नऊ दिवसांमध्ये आपल्याला नऊ प्रकारच्या माळा घालायच्या आहेत. मी या माळा कोणत्या आहेत ते देखील आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता मंडळी, आपल्या घटस्थापना झाल्यानंतर, घटाची स्थापना झाल्यानंतर आपण हलक्या रीतीने वरून पाणी शिंपडणार आहोत. खूप पाणी ओतायचं नाहीये, किंचित माती ओलसर होईल असंच पाणी आपल्याला टाकून घ्यायचंय किंवा शिंपडायचं आहे. कारण आपण आपल्या कलशामध्ये जे पाणी ओतणार आहोत तेच पाणी त्या मडक्यामधून किंवा कलशामधून नऊ दिवस हळूहळू झिरपत असतं आणि त्याचप्रमाणे आपण नऊ दिवसात देखील या सप्तधान्यांना हळूहळू वरून पाणी शिंपडत असतो. त्याच्यामुळे अधिक असा पाण्याचा मारा करायचा नाही. जर पाणी जास्त जर त्या घटाला मिळालं तर ते घट उत्तमरित्या उगवणार नाही.
अनेकदा घटामध्ये धान्य नासतं, याचं कारण म्हणजे पाणी जास्त झालं की ही समस्या निर्माण होऊ शकते. यामुळे मंडळी तुम्हाला घटाची व्यवस्थित सावधरित्या काळजी घ्यायची आहे. कमी पाण्यामध्ये तो घट उत्तमरित्या उगवतो. त्यासाठी धान्य टवटवीत आहेत का, टपोरे आहेत का, ताजे आहेत का हे पाहायचं आहे. जर ते धान्य ताजे असतील तरच आपल्याला वापरायचे आहेत, अन्यथा तुम्ही आम्ही आपल्या घरामध्ये जे धान्य असतं, गहू तांदूळ जे आपण खातो त्यातलं जरी मुठभर धान्य घेतलं तरी काही हरकत नाही, कारण हे धान्य उत्तम पाहिजे तरच आपला घट उत्तम उगवणार आहे. तर मंडळी चला, अशा प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप उपयुक्त अशी माहिती दिलेली आहे. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ निश्चित स्वरूपात आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं भरभरून प्रेम द्या, कारण तुमच्या प्रेमामुळेच मला नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा मिळत असते. तर मंडळी या व्हिडिओमध्ये इथेच थांबते आणि येणाऱ्या या सुवर्ण नवरात्र उत्सवाच्या, शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला मनापासून भरभरून शुभेच्छा देते. तुमचा हा नवरात्र उत्सव फार आनंदात सुखदायी जावो ही आशा माता भगवतीच्या चरणी अर्पण करते आणि आपला आता निरोप घेते. आणि आपला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.